नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात अर्जुनने सायलीला एक असं सत्य सांगितलं की ज्यामुळे सायली एकदम आश्चर्यचकित झाली. पुढे काय झालं आपण ते बघूया. तर कालपर्यंत या मालिकेच्या भागात आपण बघितलं होतं की अस्मितासह घरातले सगळे अर्जुन आणि सायलीला थोडा वेळ भेटावा म्हणून बाहेर गेले असतात आणि आजच्या भागात सायली आणि अर्जुन मात्र ते बाहेर गेल्याने एकदम त्यांना मिस करत असतात. ते घरात जर असले असते, कसे बोलले असते, कसे वागले असते, यावर दोघांचं बोलणं चालू असतं. मग मात्र सायली अर्जुनला विचारते की घरचे आपल्याला इथे सोडून, म्हणजे आपल्या दोघांना सोडून घराबाहेर का गेले असेल अचानक? मग अर्जुन म्हणतो कदाचित ते आपल्या दोघांना थोडा प्रायव्हेट वेळ मिळावा म्हणून गेले असतील. मग आपण काय करूया, या वेळेचा सदुपयोग करूया. तू एक काम कर, तू छानपैकी गाणं गा, मी बासरी वाजवतो. आणि मग खरंच सायली छानसं गाणं गाते, अर्जुन बासरी वाजवतो. आणि पुढे मात्र अर्जुन ती बासरी सायलीला देतो आणि तू वाजव म्हणतो, मी तुला शिकवतो. मात्र सायली इतकी उत्कृष्ट बासरी बासरी वाजवते की त्याला पण आश्चर्य होतो आणि तो विचारतो की तुला ही बासरी वाजवायला कोणी शिकवली? मग ती सांगते की आश्रमात असताना दर रविवारी, म्हणजे आम्ही लहान असताना दर रविवारी मधुभाऊ बासरी वाजवायची, मी गाणं गायची आणि ही प्रिया डान्स करायची. पण जसं पुढे पुढे आम्ही गेलो, मोठे मोठे होत गेलो, ते सगळं लांब पडत गेलं. असं म्हणत सायली एकदम भावूक होते. मग मात्र मित्रांनो इथे अर्जुन तिला एक अशी गोष्ट सांगतो की ज्यामुळे सायलीला काय करावं तेही कळत नाही. तो म्हणतो तुला मधुभाऊंची आठवण येते ना, पण मला तुला काही सांगायचं आहे, एक असं सत्य सांगायचं आहे, पण ते ऐकण्याआधी तू मन जरा घट्ट कर. पण तिलाही कळत नाही. ती म्हणते तुम्हाला असं काय सांगायचं आहे मला? मग अर्जुन म्हणतो नीट ऐक, मधुभाऊंना मधुभाऊ कोमात जाण्या अगोदर मला एक अशी गोष्ट सांगून गेले. ते म्हणाले होते की सायलीचे आईवडील अजूनही जिवंत आहेत. मग ते ऐकल्यानंतर म्हणून मी तुझ्या आईवडिलांना शोधायचा प्रयत्न करतोय. मग मात्र सायली एकदम खुश होत आहे. मग अर्जुन म्हणतो विचार कर ना, उद्या जर तुझ्या आईवडील तुला भेटले आणि ते मधुभाऊंना मधुभाऊंना जाऊन बोलले, कारण डॉक्टर बोललेच आपल्याला की मधुभाऊंना आपण जे बोलतो वगैरे ते सगळं ऐकू येतं. मग तसंच तुझ्या आईवडील जर त्यांना बोलले की तुमच्यामुळे माझी मुलगी एका चांगल्या घरात गेली, तिचं आयुष्याचं कल्याण झालं, त्यांना किती आनंद होईल. मग प्लीज तू मला तुझ्या आईवडिलांना शोधायला मदत करशील का? मग सायली इथे होकार देते. दुसरीकडे आपल्याला दिसतं की हे दोघे बोलत असताना तिथे प्रिया येते आणि गुपचूप तिच्या रूममध्ये जाते आणि ते गाठोडं शोधायचा प्रयत्न करते आणि सोबतच नागराजला पण शिव्या घालत असते. ती म्हणते नागराजने अर्जुन सायली असताना मुद्दामून मला इथे पाठवलं दिसतंय, पण जाऊ द्या म्हणते आणि आपण सायलीचं गाठोडं शोधूया. पण तिला गाठोडं कुठेही सापडत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते अर्जुनने गाठोडं आधी उचललंय म्हणून. दुसरीकडे मात्र महिपत आणि नागराज बोलत असतात. मग इथे महिपत नागराजला म्हणतो की नागराज सेठ, या प्रियाचे आईवडील लवकरात लवकर सापडले पाहिजे. एकदा का त्याचे आईवडील तिच्यासमोर उभे केले ना, तिची बोलतीच बंद होईल. मग आता नागराज म्हणतो, अरे पण ते आपलं आपलं सापडणार कसे आणि आपण शोधणार पण कसं? नुसतं एक चोरीची कंप्लेंटवरून आपल्याला शोधायला सोपं जाईल का? महिपत म्हणतो, मला ते काहीच अवघड नाही. एकदा का त्याचे तिचे आईवडील सापडले की ते बरोबर मी ते लिंक अर्जुन सुभेदारला देऊन टाकतो, म्हणजे तो बरोबर काय करायचं ते करेल. आणि पुढे आपल्याला बघतो आपण बघतो की प्रिया सगळं बेडरूम ढुंढाळते, मात्र तिला कुठेच काही सापडत नाही. आता पुढे काय होतं या मालिकेत बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला मित्रांनो, कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल मालिकेत, नक्की कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.